दात नव्हते त्यावेळेला आईच्या अंगामध्ये दूध ज्यांनी निर्माण केलं, दात नसताना म्हणजे दात निर्माण व्हायच्या आधी निर्माण, दंत न थे, कबीरांचा दोहा आहे, दंत न थे तब दूध दियो, जब दंत दे तब अन्न न दे. एकदा निश्चिंत होण्याकरता ही गोष्ट ऐकून ठेवा. आणि हा परमार्थ जगणं आहे हो. आपल्या व्यर्थ चिंता असतात, काय होईल कसं होईल, काय होईल कसं होईल, आणि जे व्हायचं तेच होतं. चिंता करून फरक काहीच पडत नाही, फरक आपल्या तब्येतीतच पडतो. आणि आपल्याला ही पुराणं शिकवतात, निश्चिंत राहा, जे चाललंय ते परमेश्वराच्या इच्छेनं चाललेलं आहे, माझ्या कर्तव्यात मी चुकायचं नाही, एवढंच करायचं. कुणाचं वाईट व्हावं, पुन्हा ह्या दोघांना तर पाठ होऊन होऊन म्हणजे आता कंटाळा आला असेल, इतकं पाठ झाला असेल. कुणाचंही वाईट चिंतायचं नाही, माझ्या कर्तव्यात कणभरही चुकायचं नाही आणि परमेश्वराला विसरायचं नाही. एवढ्या तीन उपासना ज्याला जमल्या ना त्याला वेगळं काही करावं लागत नाही. असं करणारे नारद, आणि पुन्हा त्याचा